एवढी सगळीजण असून आपल्या चांगल्या टायमिंगला सगळीजण येते ती, पण ज्या वेळेस खरंच वाईट वेळ असते तेव्हा कोण नसतंय कोणाचं. काय वाटलं असेल रात्री एकटी बाय ती वाहनं भरा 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 जात होती, काय काय पोटात आलं नसेल माझ्या. वैरी एखादा कमी चितत असेल एवढं माझ्या मनात वाईट वाईट विचार येत होतं. पण झालंच की देवानं सारलंच किती, ठेवलं का तसं नाहीच ना. हां धरली अजून पण वाट वाटच चालती वाट. आली बरं का, अजून एक तासभर लागल जायला घरी. दमलाय जीव तर चालून चालून. आता भाव यायला लागलाय, थांब म्हणला तुम्ही. ही चालत आलीच मी हवा इकडनं मागणं डांबरी आहे का ही. घरी जायचं म्हणजे मधला शॉर्टकट आहे रस्ता ही, ह्या रस्त्याने सरळ आपलं जायचं. मागणं गाड्या ही येते त्या. रात्री इतकं भ्या वाटत होतं, एवढी रातची वेळ माझ्यावर बेकार होती. पण कसं असतंय, देव महाक असल्यावर म्हणते ती की भ्यायचं नाही कशाला, घटमन करून थांबायचं. लय लय रात्री भ्या वाटत होतं. मस्त देवाचा धावा करायची, मनातल्या मनात सारखं देवाचं नामस्मरण करत होती. पण भ्या कुठं जातंय का, जातंय का भ्या? एक एक वाईट विचार येत राहिलं. पण त्यातनं पण कसं का होईना दिवस उगवायच्या अगोदरच अगोदरपासूनच डांबरेला जी लागली ती धरून शिना म्हणलं आपले वाहन काय तर पकडून शिना पाड दिसणं आईचं घर गाठावं म्हणून शिना बघा आता आली या. अजून पण मला एक तास ते अर्धा तास लागलंच. त्याला फोन केलाय पण ती पण कसं आहे रागात आहे, नीट बोलला नाही ती पण. त्याचा आवाज म्हणजे असं बदलल्यासारखा होता, पहिल्यासारखा आवाज नव्हता. त्याला पण काय तर म्हणली असतेली कोण तर, नाहीतर ह्यांनी काय तर म्हणलं असतेलं तुझी बहीण अशी नवाशी गेली या, नाहीतर काय तर वाईट वाटलं असेल. पण वाईट वाट त्याला वाईट वाटून काय करायचं आहे, हां त्याला वाईट वाटून काय करायचं आहे सांगा. आता जोक नाही एकटी बाहेर रातची कोणसुद्धा नव्हतं तिथं, कोण कोणसुद्धा नव्हतं. तसल्या ठिकाणला एकटी थांबायचं म्हणजे लय अवघड आहे. तरी पण एवढं सगळं सांगती आहे, इथं आहे तिथं आहे, तरी पण माझ्यावरच शब्द ठेवते ती, मलाच बोलते ती. म्हणजे सगळे ह्यांचंच खरं. आता ही भ्या पडलंय अजून घरी गेल्यानंतर ना काय म्हणते ती काय नाही, काय बोलते ती, पप्पा काय म्हणतात, आई काय म्हणणार नाही आणि काय बोलणार नाही. गेल्या गेल्या लगेच मला ती काय म्हणणार नाही.
पण पप्पाचं तोंड बंद राहणार नाही ना. पप्पा काय ना काय बोलणार, तिकडं त्या साहेबांचा फोन येणार का तिथं त्यांना बोलून घेतलं ही पण काय मला माहिती नाही. तिथं घरी गेल्याशिवाय मला काय कळत नाही नेमकं काय झालंय काय नाही. पण आता घरी गेल्यानंतर ना जर पप्पा आडवं बोललं तर पप्पाचं काय खरं नाही. काय म्हणजे त्यांनी शान असलं माझ्या संग बोलूनच, काय शान असलं तर त्यांनी माझ्या संग बोलूनच. एवढं आज आठ दहा दिवस झालं फिरतीया, ह्यांचा एक दिवशी डोळा उघडला नाही. आ मलाच म्हणते ती आईला सांगायचं येतं या इकडे ये म्हणून सांग, इकडे ये म्हणून सांग, आईलाच बोलते या. काय कारण आहे तुमची आईला बोलायची व? तुम्हाला माहित आहे ना आईला बोलल्यावर मी ही करते या, आई ऐकते आईचं. बघू आता काय करताय काय नाही. एवढं मला लांबनं बोलवून घेतलंय म्हणल्यावर काय ना काय करणार करचालच की तुम्ही, काय ना काय मार्ग काढचाल की, आहे का नाही? अहो तुम्ही मार्ग काढत नसता हो पप्पा, तुम्ही जे तुमच्या डोक्यात फिट आहे तीच करत असता काय, आणि जे करायचं आहे तीच करत असता. पण म्हणणार नाही की बोलणार नाही. माझं लेकरू आठ दहा दिवस फिरतं या, तुम्ही कसं ग बसला, तुमच्या जीवाला काय वाटलं का नाही, असल्या भाषेत तुम्ही बोलणार नाही. मला तर वाटत नाही बोलचं. लय सगळ्यांची माया बघितली, कुणाला किती माया येते कुणाला किती नाही. हा माया करणारी फक्त एकच आपली आई. बापाला जुनं विचार घेऊन बस म्हणा काय बाद झालं, लय ऐकलं आता, आता ऐकायची काय सुद्धा गरज नाही. कसं होईल तसं होईल, बाद झालं, किती ऐकायचं असतंय. आयुष्य ह्यातच चाललं, ऐकण्यातच चाललं आयुष्य. पण चांगला दिवस काय येणार आणि मागलं काय सरना, कुठपर्यंत वडत राहायचं हे? आ ऊन तर असलं पडलंय, पाऊस होता पाऊस उघडला नाही बाई, ऊन असलं पडलंय, ताण लागली. पण इथं कुठं वाटणी कशाचं पाणी असायचं आहे? इथू म्हणलाय मग आता त्यांचं पण साहेबांचं कसं आहे काय माहिती, त्यांचा मूड चांगला असला तर यायचं, नाही तर ती पण बापासारखंच आडदांडपणा करून तिथंच थांबल्यावर कोण यायचं, मग आपणच पाय पाय जायचं. होय म्हणला तू थांबा तिथं भाव. परत वाटायला लागलं उगाच फोन केला. कोण नाही आपलं, खरंच कोण नाही. आता तिथं नुसती जाऊ द्या की बघा कशी फुलं पडते ती माझ्यावर, नुसतं बघा, नुसतं जास्त अवकाश आहे. गेल्यानंतर न कळतंय काय कोण आपल्या संग बोलतंय, कसं बोलतंय काय नाही, तिथं गेल्याशिवाय काय कळत नाही. लांबनं डोंगर साजरा आहे नुसता. आई तर म्हणली इथं ये, तुझं काय असेल ती माझी मी बघते. आईच्या विश्वासावर मी चालली तिथं, बाकी कोणाच्या विश्वासावर नाही. आणि कोणासाठी चालली पण नाही, फक्त आईसाठी तिथं चालली.
रात्री कुठं थांबली, काय कसं केलं, काय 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 नाही तसलं विचार नाही आणि फुस नाही आणि काय नाही. तू कुठं कशी पण रात काढ आणि कसं पण काय पण कर, तुला विचारणार कोण नाही म्हणल्या का झाले. आणि नका की विचारू, तुम्हाला कोण म्हणतंय मला विचारा? आ मी रडत बसली काय आणि काय काय जरी झालं तर तुम्हाला काय फरक पडणार आहे का? नाहीच की. कसं व्हायच तसं होऊ द्या. वाईट वाटतंय एवढी सगळीजण असून आपल्या चांगल्या टायमिंगला सगळीजण येते ती, पण ज्या वेळेस खरंच वाईट वेळ असते तेव्हा कोण नसतंय कोणाचं. काय वाटलं असेल रात्री एकटी बाय ती वाहनं भरा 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 जात होती, काय काय पोटात आलं नसेल माझ्या. वैरी एखादा कमी चितत असेल एवढं माझ्या मनात वाईट वाईट विचार येत होतं. पण झालंच की देवानं सारलंच किती, ठेवलं का तसं? नाहीच ना. हां धरली अजून पण वाट वाटच चालती, वाटणीच आहे अजून पण, अजून घरी गेली नाही. तर काय व्हायच ते होऊ द्या, कुणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या, फक्त कुणाचं ऐकायचं नाही. जे आपली आई सांगल ते आईचं ऐकायचं. आईनं एवढं सांगितलं, एवढं मायापाशी रडली, एवढं मला म्हणली म्हणल्यावर ती काय तर तिच्यावर तिनं विचार केलाच असेल की, काय तर तिनं ठरवलंच असेल ना. म्हणून तर एवढ्या लांबनं मला ती सारखं फोनवर फोन फोनवर फोन करत होती. रात्री कुणाचं नाही पण तिचा सारखा फोन होता, सारखा फोन. कुठं आहे तू, तू सांगितलेलं ऐकलं नाही, कशाला गेली तिकडं कव्या, सारखी रडत होती. म्हणून तिच्यासाठी ख खरं मी ही वाट धरली आहे, नाहीतर असं ठरवलं होतं ती सांगून उपयोग नाही एवढं. पण ती आता आईमुळं सगळं गिळायचं आहे आणि जी काय सांगते काय नाही मी तुम्हाला सगळं सांगते, सगळं बघ तुम्हाला दाखवते, बघा तुम्ही नेमकं कसं होतंय काय होतंय काय. खऱ्याला काय मरण नसतं का असतं, खरं बोललं की टोचतं, रग लागती, मिरची लागती. खरं वाईट असतं म्हणून खरं पटत नाही माणसासनी. आज आठ दहा दिवस कसं कसं माझ्या संग घडलंय, कसं कसं माझ्यावर हे वेळ आले, त्या म्या कसे कसं हे दिवस काढले ते माझ्या जीवाला माहीत आहे. बोलणाऱ्याला काय सहज बोलून जातंय ती, त्याला काय नसते जीभ उचलायचे. पण.